Doctor Shivaji Kale, Sai Siddhi clinic, Ghatkopar, Mumbai. आज मी तुम्हाला एक नवीन पेशंटला भेटवतोय, जे उतार वयातले आहेत, ज्यांना खूप त्रास होते. ते त्रास ते त्यांच्या तोंडून सांगतील. नमस्कार, इकडे बघा, तुमचं नाव सांगा, मोठ्यानं बोला.
नमस्कार. माझं नाव प्रकाश तानाजी कातकर.
हां
माझं वय 61 आहे.
हां
आणि मी इथे आलो होतो, ते मला चालायचा त्रास होता.
हां
5 मिनटं जर चाललो तर मला दम लागायचा.
बर
हां, तर मी इथे आल्यापासून आता व्यवस्थित आहे आणि आता तर कंटिन्यू रनिंग करतो आता आणि थोडा फास्ट पण चालायला लागलेलो आहे.
बर.
आणि माझं शुगर 250पर्यंत होते, ते आता 124पर्यंत गेलेले आहे. त्याच्यामुळे बऱ्याचपैकी मला चांगलंसं वाटतं.
हा पेशंट आहे, यांना डायबिटीस होता, सांधेवाताचा त्रास होता, कोलेस्ट्रॉल वाढलेलं होतं, वजन वाढलेलं होतं. तर यांना आपण पंचकर्मा ट्रीटमेंट दिलेली आहे. 5 मिनटं पेशंट चालता येत नव्हतं. आत्ता आपण ट्रीटमेंट दिल्यानंतर तो पेशंट अर्धा पाऊण तास कंटिन्युअस चालू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, त्याची शुगर लेवल जी होती ती 250 ते 300 शुगर लेवल होती. आत्ता आम्ही चेक केली, ती शुगर लेवल जेवण केल्यानंतर 124 आहे, म्हणजे शुगर लेवल नॉर्मल आहे. सगळ्यात महत्त्वाचं, डायबिटीस त्यांचा बरा झालेला आहे. त्यांचं वजन साधारणतः 3-4 किलो वजन कमी झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ते व्यवस्थित चालू शकतात. पहिले ते इथून बाहेर पडायचं म्हटलं तरी त्यांना कॉन्फिडन्स नव्हता, आत्ता ते व्यवस्थित चालू शकतात. आता तुम्ही सांगा, तुमची ट्रीटमेंट कशा पद्धतीने झाली, कशा पद्धतीने तुम्हाला ट्रीटमेंट केली?
स्टार्टिंगला मॉलिश केले 7 दिवस.
हां हां
त्याच्यानंतर उलट्या करायला लावल्या आणि त्याच्यानंतर परत 7 दिवस मसाज झाला आणि त्याच्यानंतर मग जुलाबाचं औषध दिलं गेलं.
हां मसाज झाला, लूज मोशन झालं, असं
त्याच्यानंतर परत ते काय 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 प्लॅन, हा, ते केलं.
डाएट प्लॅन, डाएट प्लॅन.
त्याच्यानंतर मी थोडंफार चुकलं पण असेल माझं, पण त्यांच्या ते बोलल्याप्रमाणे सर्व व्यवस्थित केलं मी आणि आता व्यवस्थित आहे.
म्हणजे डाएट प्लॅन प्रॉपरली फॉलो केलेला आहे. पेशंट आता एक्सरसाइज करतोय आणि
हां, तर काय एक्सरसाइज करतोय, दररोज अर्धा तास रनिंग करतोय.
व्हेरी गुड. म्हणजे पेशंट, ज्या पेशंटला चालता येत नव्हतं तो पेशंट व्यवस्थित आता रनिंग करू शकतो. हा आहे ट्रीटमेंटचा परिणाम. आपण जी पंचकर्मा ट्रीटमेंट केलेली आहे ती उतार वयामध्ये झालेले आजार, उदाहरणार्थ डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे किंवा सांधेवात आहे, त्याला रेग्युलर गोळ्या औषधं खावी लागतात आणि गोळ्या औषधं खाऊनही तितकासा आराम मिळत नाही. तर आपण जी ट्रीटमेंट केली, पंचकर्मा ट्रीटमेंट केली, ती उतार वयामध्ये 61मध्ये ते BST काम करत होते. 61मध्ये त्यांना कॉन्फिडन्स अजिबात नव्हता की बाबा चालायला फिरायसाठी. आपण त्यांना कॉन्फिडन्स दिलेला आहे आणि ते व्यवस्थित चालू शकत आहेत. Thank you sir.